MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अंतरगाव आश्रमशाळा येथे प्रजासत्ताक दिन उत्साहाने साजरा. दरवर्षी 26 जानेवारी रोजी भारतात प्रजासत्ताक दिन हर्ष आणि उल्हासात साजरा केला जातो. त्या अनुषंगाने आज दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी कळंब तालुक्यातील अंतरगाव शासकीय माध्यमिक आश्रमशाळेत प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सुनील भाऊ करपते यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री विजय क्षीरसागर सर, ITI शाळेचे Shri Edme sir, Shri Lokhande sir, Shri Dade sir, Shri Gawande sir, Shri Jawake sir, Shri Gharde sir, Akanksha Chaudhari madam, Pranali Sidam madam व समस्त कर्मचारी वृंद, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून अंतरगावचे सरपंच श्री गौरवभाऊ मडावी, डोंगरखडा येथील पत्रकार श्री सुरेशभाऊ भोयर, श्री राजूभाऊ उमरे, रवींद्रभाऊ गेडाम तसेच अंतरगाव येथील गणमान्य व्यक्ती हजर होते. ध्वजारोहण व राष्ट्रगीत कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांना कुष्ठरोग निवारण दिन याविषयी माहिती देण्यात आली व कुष्ठरोग दिनानिमित्त विद्यार्थ्यांना शपथ देण्यात आली. यानंतर शाळेमध्ये स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी नाटक व नृत्य प्रस्तुत केले. यामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. यानंतर पालक सभेचे आयोजनही करण्यात आले होते. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb.